अंड.
अयो.
अरे नेवणी तर उदास करून टाकलं पूर्ण. तुझ्या
तुम्हाला कसं माहित मी जन्मल्यापासूनच वेडी आहे?
अरे जन्मल्यापासूनच ओळखतो मी. तुझ्यापेक्षा दोन वर्षांनी मोठा मी.
ईश.
त्यापेक्षा दोन पावसाळी जास्त खाल्लेत मी.
हा का?
हम्म. हाय न्यू,
हाय.
आज काय बनवणार आहे?
आज स्वयंपाक बनायचा कंटाळा आला,
कंटाळा आला स्वयंपाक बनवायचा
म्हणून म्हणलं जरा काहीतरी पटकन होईल असं बनवते, म्हणून बनवणार मी अंडा भुर्जी.
म्हणून अंडे आणले काय?
हम्म.
वाटलं होतं मला, पण मला वाटलं कालवण बनवशील.
काय नाही बाबा, कंटाळा आला म्हणून तर बाबा आणले ना भुर्जी बनवायला.
बघूया आपण न्यू भुर्जी कशी बनवती, कारण न्यूला आता मी भुर्जीचं आहे ना दुकान टाकून देणार आहे.
हा,
<laughs>
कोण कोण येणार आमच्या दुकानावर भुर्जी खायला?
कधी टाकणार का न्यू तू?
टाइम आने के बाद.
पैसे नाही सध्याला. तेरे रशिके कमर तूने पहली नजर.
मस्करी नाही, आम्ही खरंच बोलतोय, अंडा भुर्जीचं आम्ही दुकान टाकणार आहे.
कायला मस्करी करते उगेच.
माझी जरी भुर्जी जर आवडली ना तर कमेंट करून सांगायचं, मग आम्ही टाकू का नाही टाकू दुकान. हा
हम्म.
काय तू पण आहे गणी.
तुमची भुर्जी बघा पहिले. हा मी पण कमेंट करून सांगतो.
हा अयो, तुमच्या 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 बोलण्याच्या नादात ना माझा कांदा कापत्याच्या नादामध्ये बोट जाईल कापून.
तुला कांदा कापताय ना? अरे हॉटेलमध्ये असा पाटापाट कांदा कापायला लागतो, पाटापाटा.
मी हॉटेल थोडी म्हणले.
कसं का असा ना पाटापाट नुसता असा हात चालला ना, चालूच राहिला पाहिजे, टाक तू टाक तू. आपली सुरी चांगली नाही ना का नाही?
हा,
मला माहित होतं हे बोलणं, म्हणून मी आधीच बोललो पाटके.
आपला चाकू चांगला आहे, सुरी नाही चाकू.
सुरीला चाकू बोलते आणि चाकूला सुरी बोलते. एवढं कळलं असतं तर कुठं असले असते तू?
हम्म, तुमच्यापाशी नसते ना,
हम्म? काय बोलली?
बरोबर आहे ना मग.
पागल झाली काय तू?
मैं पागल कब थी जो आज होंगी. आ?
पागल कपती नाही, मी शानी होते कधी असं बोल.
मी तर जन्मल्यापासूनच पागल आहे असं म्हण.
हम्म. तुम्ही कुठं जन्मल्यापासून ओळखता मला?
कोणाला?
मला
अरे तुला जन्मल्यापासून ओळखतो म्हणजे? हम्म?
जन्मल्यापासून थोडी ओळखता तुम्ही मला. तुम्हाला कसं माहीत मी जन्मल्यापासूनच वेडी आहे?
तुझ्या अरे जन्मल्यापासूनच ओळखतो मी. तुझ्यापेक्षा दोन वर्षांनी मोठा मी.
हम्म.
तुझ्यापेक्षा दोन पावसाळी जास्त खाल्लेत मी.
हा का?
हम्म. त्यामुळे तू कधी जन्मली ते पण मला माहिती आहे.
लोक म्हणत असन नुसतं बायकोचं तोंड दाखवतो
मग काय झालं?
आणि मटा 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 बोलतो.
मग बायकोच बनवते म्हटलं तर बायकोचंच तोंड दाखवायचं ना. मला मी बनवत असेल तर माझं तोंड, आपलं बनवायला काय जमते द्यावा. <laughs>
घरी तुम्हाला पोहे शिकवू का मी?
हम्म?
पोहे शिकवू का पोहे?
तुझ्यापेक्षा भारी पोहे बनवतो मी. तू खाल्ले का माझ्या हातचे?
माझ्यापेक्षा भारी.
खाल्ले का कधी पोहे?
उद्या बनवसान का?
हम्म?
उद्या बनवसान?
बनवते की तुझ्यासाठी काय आहे, त्यासाठी मी भात बनवीन. मी भात पण बनवायचो. <laughs> खरं.
काय काय टाकते वाटत सांगा बरं.
भातात का मसाला, बटाटा, तांदूळ, पाणी.
नाही, पहिल्यापासून सांगा ना.
अ, पहिल्यांदा तांदूळ घेतात.
हम्म.
मग तांदूळ हे करतात, भिजवतात.
भिजवते घ्यायला, भिजवायचे घ्यायला हां.
मग धुवून घेत नाही काय, मग त्यालाच भिजवणं बोलतो मी.
ओके.
तसं करतात आणि मग नंतर मीठ घेतात, पातेलं घेतात, कांदा कापतात, बटाटा कापतात.
हम्म. हम्म. हं.
मग कांदा बटाटा टाकायचा पातेल्यात, तेल टाकायचं, परतून घ्यायचं.
हम्म.
काय नंतर त्यात आहे ना हळद टाकायची, मसाला टाकायचा, मस्त परतायचं परत थोडं.
हां.
मग भात टाकायचा.
हां.
काय भात टाकायचा, तांदूळ आणि मीठ टाकायचं त्यात. मग थोडंसं पाणी टाकायचं आणि कडत ठेवायचा.
आणि टमॅटो बिमॅटो काय नाही?
टमॅटोचा बि बिना टमॅटोचा भात सांगितलं मी तुला. टमॅटो <laughs> हां.
तुम्ही बनवायचे तसा?
एवढे मी भात बनवला ना, मी दोन दिवस खायचो तो भात.
तुम्ही बनवायचेच एवढा मोठा?
एवढं मोठं आहे ना, याच्यापेक्षा मोठी कढई होती.
ही आपली ना?
हम्म.
अंदाज माहीत नव्हता ना.
आणि एवढं राशन भरलं होतं, म्हणलो काय करायचं एवढं राशनचं.
मी यांना सोडून गेलते तेव्हा यांची गत तशी झालेली आहे.
तूच मला सांगितलं होतं ना पण भात कसा बनवायचा ते. तू गेल्यापासून मी चांगलं चांगलं बनवायला लागलो खायला मला.
होय.
<laughs>
भात बिना मिठाचा.
बिना मिठाचं नाही, मीठ टाकायचं त्यात.
<laughs> बिना मिठाचा.
मस्त सोयाबीन पण टाकायचं, मी सोयाबीन भात खायचं.
हळ होय.
मग
सोयाबीन पण टाकायचे?
मग बघ तू गेल्या किती खुश होतो मी. मस्त चांगलं चांगलं खायचं.
नुसतं भात महिनाभर.
भात खायची मजाच वेगळी.
झालं कांदा कापून.
झालं बारीक कापायला लागतो ना.
मला तर भूक लागली बाबा आता हे भुर्जी बघितली तर, अंडे बघितले.
केली का?
अरे करायच्या आधीच भूक लागली मला. केल्यामुळे डायरेक्ट जेवाय बसाय रे, म्हणून आधी सांगून ठेवलं.
हो काय?
तर आता नेऊचं कांदा बिंदा सगळं कापून झालंय, आता फक्त बनवायची देरी आहे. हा नेऊ
चलो तो स्टार्ट करते हैं रेसिपी.
आपलं हे तेल न्यायचं स्पेशल तेल,
चॅम्पियन.
आपली किटलेली जुनी आहे नेऊ.
एक,
किती पळे टाकायचं गं? आपल्या अंदाजाने टाकायचं ना.
दोन, अडीच.
अडीच. ओके, अडीच पाळ्या तेल. कारण चार अंडे, चार अंड्याची भाजी भुर्जी बनवते मी. म्हणजे चार अंड्याच्या भुर्जीला अडीच अडीच पाळ्या टाकला ना.
कारण आम्ही दोघंच खायला, दोघं नाही तिघं आहे ना, तिघंच खायला.
हम्म तिघं नाही ग, चौघ.
अयो तेल किती सांडलं इथं.
काय तू एक लिटर तेल वाया घालवलं सगळं. बघा नेऊन एक लिटर तेल वाया घालवलं इकडं.
एक लिटर आहे का ते? मी आता त्याच्यात काय टाकते, कढीपत्ता. तर लोक म्हणत असेल नॉनव्हेजमध्ये कोण कढीपत्ता टाकतं का,
ही बरणी बघा कशाची आहे,
पण
कशाची बरणी आहे?
कढीपत्ता का टाकते माहिती का?
आईस्क्रीमची बरणी आहे, त्यात त्यांनी कढीपत्ता भरून ठेवलाय.
कढीपत्ता का टाकायचा माहिती आहे गणे?
हम्म
कारण आहे ना अंड्याचा वास कसा येतो घाण वासाळ, त्याचा वास यावा नाही त्यामुळे कढीपत्ता टाकायचा, त्याने छान
हम्म आमच्या सरांना लय आवडत नाही तू भुर्जी बनवायची तर.
काय ना.
सर कधी खात नव्हते भुर्जी, पण त्या सरांना वास आवडत नव्हता ना, त्या भुर्जीचा कुठं वास येत होता.
मग तेच ना कढीपत्ता टाकायचा, त्यामुळे अंड्याच्या भुर्जीचा वास येत नाही आणि मग खाताना पण टेस्ट लागतो छान.
मग सर खायचे बाबा, सर खात नव्हते काहीच, तेव्हा भुर्जी खायला लागले माझ्यासोबत.
<laughs>
आता कांदा मस्त परतून घ्यायचा हा ना.
हम्म.
कसं माहिती मला, मला कसं काय माहिती सांग.
तुम्ही पण एक वेळेस कढीपत्ता टाकून बघा आणि अंड्याची भुर्जी खाऊन बघा, एक नंबर टेस्ट लागतो.
टेस्टसाठी थोडी टाकते तू तेव्हा.
टेस्टसाठी पण टेस्ट पण छान येतो आणि वास पण येत नाही ना तसा.
करतो प्रयत्न मी, टेन्शन न घेऊ तू.
काय
करतो प्रयत्न मी बनवताना तुझ्यासारखं ट्राय करून.
कोथिंबीर नाही आपल्याकडं, थोडीशीच आहे.
हम्म थोडीशीच आहे. तू संपवून टाकली सगळी टाकून टाकून.
कोथिंबीर आणायला लागल. जेवढे आहे तेवढेच टाकते आता.
तू मसाला कायला खाली घेतला का नाही? मस हे मसाल्याची नको बनवू,
भुर्जीत टाकायला. मग कशाची बनवू?
मिरच्यांची बनव की.
मिरच्या नाही ना. मी आई नाही ना, एवढ्या मिरच्या होत्या इकडे बघा, एवढ्या सगळ्या आहे ना अंड याच्यामध्ये टाक बोलल्या त्यांच्या अंड्याच्या चपातीमध्ये.
हम्म. हम्म. सगळं संपवून टाकले तुम्ही. आता तर दुकान पण चालू नसेल. काय बाबा
आता एवढं रात्रीचं दुकान चालू आहे का?
चलताय जांदे.
खाता ना हो तुम्ही, मी जसं केलं तसं.
मी खातो पण काय पण मग मूड जातो ना.
टमॅटो मस्त छान बनवते हो मी.
ठीक आहे, तिखट नको म्हणू फक्त.
नाही आता आपण याच्यात टाकू
कांदा बस होईन काय एवढा आपल्याला?
मीठ.
ओके. हे निवची मिठाची आवडीची बरणी.
हा बाबा,
निवला त्यातून बरोबर अंदाज कळतो केवढं मीठ टाकायचं. आणि दुसऱ्या बरण्या घेतल्या ना निवला अंदाजच नाही कळत. म्हणजे अख्खा खाराट बनवून ठेवते, अंडे बनवून ठेवते. हा ना का नाही?
हो ना.
तर चला आता अंडे फोडायची वेळ झाली की.
<laughs> आता आपण टाकू आपले मसाले.
मसाले टाकायचे. अरे विसरलोच होतो मी.
कांदा मसाला, मिरची पावडर,
हे मिक्स मसाला करून ठेवला आहे नेऊन ह्याच्यामध्ये. कांदा मसाला आणि मिरची पावडर आणि नेऊ. हे आपली हळद.
हळद.
काय गं लांबनच टाकली, एवढीच टाकली.
<laughs> हम्म. आणि हा आपला अंडा मसाला.
अंडा मसाला.
हम्म उंदीर आलता आता. थोडीच टाकते मी, कारण हा मसाला लय तिखट आहे,
तिखट नको करू, मला तर तिखट अजिबात आवडत नाही, तुला तर माहिती आहे.
म्हणून तर नाही टाकलं ना पूर्ण. मला तर मिरच्यांपेक्षा मला हेच आवडते बाबा,
काय
मसाल्यातलीच आवडते भुर्जी.
मला नाही आवडत बाबा. तर चला अंडे फोडाफोड चालू झाली. <coughs> आम्ही धुलीवंदनला फोडायचो अंडे.
काय आम्ही पण फोडायचं.
तेरे रश्के कमर तूने पहली नजर नजर से मिला.
अंडा का पळतोय माझ्या हातातून.
हे तिसरं अंड.
अयो.
अरे नेवणी तर उदास करून टाकलं पूर्ण. पहाडकी पटके.
<laughs> मला भीती वाटत होती परत पडतं का काय.
आता मस्त फ्राय करून टाकायचं. टक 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 टक. हा ना,
हम्म.
कशी आहे नेऊ, कसं बनवते मग नेऊ स्वयंपाक? <coughs> नेऊचा नाद नाक करू तुम्ही, नेवले डेंजर माणूस आहे. दोन मिनिटात सगळं बनवते. फक्त सांगायचं काय बनवायचं ते.
हा ना.
ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला कोणती रेसिपी नेऊकडून पाहिजे ती. आणि नेऊ
हा चालेल.
नाही तू लास्टला बोलते म्हणजे सगळ्या लोकांना कळेल.
ओके.
कोणती रेसिपी अजून बनवायची असेल तर सांगा ना, आपण ती रेसिपी ट्राय करूया एकदा.
हम्म.
ट्राय करायच मजा आहे. नेऊन सगळं बनवलं आहे आधी तसं काय का नाही.
सगळ्या रेसिपी बनवून झाल्या. आता तुम्हाला कोणती रेसिपी पाहिजे ती मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये ती तुमच्यासाठी बनवेल. ओके.
तेरे रसिके कमर तूने पहले. <coughs> कशी झाली मस्त भुर्जी.
नीट मॅश नाही झाली अजून.
कर ना मग मॅच.
मला तर आताच जेवूशी वाटते आता.
मला माहितीच होतं ना बनवलं की जेवूशी वाटणार म्हणून.
<laughs>
पण आता असे सात वाजले का अजून? किती वाजले?
नाही, आठ वाजले असेल.
साडेआठ वाजले, साडेआठ नऊ वाजले.
जेवून घ्यायचं का?
जेवले की मला काटा येतं, मग झोपच येते मला.
झाले का?
होती ना हो.
निव आजारी होती, निवला आजच दवाखान्यातून आणले.
हा ना.
सारखे आजारी पडती, रोजचं झाले हिचं.
काय होत चालेल. माझा आवाज वेगळा वाटतो ना?
हम्म?
आवाज वेगळा वाटतो का?
हो बोललो ना. हम्म.
हे
कवाड काय असं करे ती.
आईला भुर्जी का आवडत नाही माहिती का?
हम्म.
भुर्जीचा नाही का वास येतो वशाड, त्यामुळे. त्यांना म्हणते भुर्जी खाऊन बघा आज. नाही तुम्ही भुर्जीचे लवर झालं ना मग दाखव. पकड कुठे?
हो का? कोकण ना हो माझ्याकडं. अरे कसला धूर निघा लागलाय. मस्त आले का नाही भुर्जी?
चलो गाईज, कशी वाटली तुम्हाला भुर्जी कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणती डिश पाहिजे ते कमेंट करून सांगा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी ती बनवणार. तर चलो bye bye.
Bye bye.